संताची संताची त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका. हे पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरण त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका. पांडुरंगा करू प्रथम दुसरे चरण त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताच्या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका. जयांचे केल्यास मधुर गायन होय सकळ विद्येंचे अधिकरण, ते सेवंतो श्री चरण, श्री गुरूंचे ते नमस्कार. आता काय माझी वाणी मानेल संतासे, रंजया चित्तासी आपुलिया, या मनाला गो हरिनामाचा छंद, आवडी गोविंद गावया. महायोग पीठे तटे भीमरत्यम वरम पुंडलिकाय धातुं पुण्यम समागत तिष्ठंत महानंद कंद परब्रह्मलिंगं भजे पांडुरंग. जया पूजिले आधरे पांडुरंगे, विमानस्थ केले प्रयाण प्रसंगे, तनुमानवी दिव्य रूपी केले, न त्यागिते हे दिव्य लोकास नेले. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा. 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 ओम नमो ज्ञानेश्वरा.